अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे स्वामी पुण्यतिथीनिमित्त केलेली सेवा. खरं तर स्वामींची पुण्यतिथी काय आणि कशी साजरी करावी, तर प्रकट दिना इतका उत्साह खरं तर नसतो, कारण ह्या दिवशी आपली माऊली ह्या जगातून निरोप घेऊन अनंतात विलीन झाली. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे स्वामी कायम आपल्या पाठीशी आहेत. त्यांची तशी प्रचिती वेळोवेळी वारंवार प्रत्येक स्वामी भक्ताला येतच असते. सो स्वामी पुण्यतिथीनिमित्त आम्ही काय केलं तर अर्थात सेवा केल्या. त्यानंतर जे पारायण सुरू होतं 7 दिवसांचं त्याची सांगता होती आणि त्याचसोबत स्वामींच्या मूर्तीला अभिषेक वगैरे करून घेतला. दरवर्षी आपण करतो त्याचप्रमाणे. तर ह्यावर्षी पहिल्यांदा यावेळेस आईने चंदनाने म्हणजे उटण्याने स्वामींना अभिषेक केला. तुम्ही बघू शकता आईने उटणं जी लावले स्वामींना चंदन पावडर आणि त्याचसोबत नंतर दुधाने अभिषेक केला आणि त्यानंतर पाण्याने असा केला. असंच करायला हवं असं काही नाही, आपण फक्त पाण्याने देखील करू शकतो. आपल्या यथाशक्ती आपण करायचं आहे. जेव्हाही केव्हा कराल, दर गुरुवारी किंवा रोज आपल्या यथाशक्ती आपण ते करायचं आहे. तर पहिल्यांदाच आम्ही स्वामींना उटणं लावून चंदन लावून अभिषेक केला होता. ती पावडर मी नवीनच मागवलेली आहे. ती मी कुठून मागवली त्याचा शॉर्ट मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तो नक्की बघू शकता. आणि त्याने खरंच स्वामींची मूर्ती ना खूप छान उजळली. म्हणजे आम्ही नेहमी जेव्हा आपण पंचामृताने अभिषेक करतो, त्यानंतर पाण्याने करतो स्वामींच्या मूर्तींना, अर्थात आपण कोणतेही केमिकल किंवा अशी पावडर वगैरे यूज करत नाही. त्यामुळे मग ते काय होतं ना, फक्त दुधाने पाण्याने करूनसुद्धा तो चिकटनेस किंवा थिकनेस ना राहतो कुठेतरी. आणि त्यानंतर त्यामुळे ते आम्ही यावेळेस चंदन पावडरने केली आणि खूप स्वच्छ निघाली. त्यानंतर दुधाने अभिषेक करून देखील दुधाचा कोणताच अंश मूर्तीवर राहिला नाही. त्यानंतर आईने छान स्वच्छ वस्त्राने स्वामींची मूर्ती पुसून वगैरे घेतली, पुढे वस्त्र अलंकार केला, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नेहमीप्रमाणे स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करताना श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राच्या उच्चारानेच आपल्याला स्वामींचा अभिषेक करायचा आहे, किंवा तुम्ही तारक मंत्र म्हणून किंवा पुरुषसूक्त म्हणून देखील स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. तर ही जी शॉल आहे ती मी आमच्या मार्केटमधूनच विकत घेतलेली होती आणि अशीच सेम शॉल म्हणजे याच पॅटर्नमध्ये मी प्रकट दिनी ग्रीन कलरची शाल स्वामींना यूज केली आणि ही जी आहे मी पुण्यतिथीनिमित्त स्वामींना ही शाल घेतलेली आहे. आईला दोन्ही बाजूने ठेवायची होती, पण स्वामींची इच्छा त्यांचं त्यांचं ते सगळं करून घेतात आणि मग अशी वन साईड ती राहिली आणि तुम्ही बघू शकता की ते किती छान दिसते.
खूप सुंदर वाटते आणि ही शाल खरंच वन साईडच सुंदर दिसते. तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर आईने स्वामींच्या मूर्तीला जे आहे ते छान हिना अत्तर वगैरे लावून घेतलं. त्यानंतर चंदनाचा जो टिळा आहे तो लावून घेतला. आपल्याकडे जे अत्तर आहे ते आपण लावू शकतो, पण शक्यतो हिना अत्तराचाच वापर करावा. कोणत्याही पूजेच्या दुकानात ते इझिली अवेलेबल होतं किंवा मी जो शॉर्ट बनवलेला आहे जिथून देवपूजेचं सामान मिळतं त्यांच्याकडे देखील हिना अत्तर आहे, तुम्ही मागवू शकता तिथून देखील. सो असं हे छान स्वामी पुण्यतिथीनिमित्त स्वामींचा अभिषेक केला आणि प्रकट दिनानिमित्त जसं वेगळं मांडून छान रांगोळी वगैरे काढून केलं होतं, तशी वेगळी चौरंगावर पूजा नाही केली, तर रोजच्याच जागेवर स्वामींना स्थानापन्न केलं, अभिषेक वगैरे करून देवघरातच. तुम्ही इथे बघू शकता. सो ओव्हरऑल अशी छान पूजा झाली. संध्याकाळी देवपूजा आईने करून घेतली आणि मी रांगोळी जी काढली त्याचा शॉर्ट देखील मी चॅनलवर अपलोड केला आहे, तर तुम्ही अजूनही बघितला नसेल तर तो सुद्धा नक्की बघा. सो अशी छान संध्याकाळची सुद्धा पूजा झाली, आरती वगैरे आम्ही केली, तीही मी तुम्हाला पुढे दाखवते. So keep watching.
हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे.
तर तुम्ही पाहिलं जशी छान आरती वगैरे घेतली आणि पारायण सुरू होतं, त्यामुळे असं स्वामी चरित्राचं पारायण अखंड स्वामी कृपेने पार झालं. आईचंही पारायण चालू होतं, सो आई देखील आईचंही वाचन झालं आणि त्यानंतर आई आणि मी स्वामींच्या केंद्रात गेलो. तर हे केंद्र जे आहे मुलुंड ईस्टला लोकेटेड आहे. ह्या केंद्राचा माहितीसह पत्त्यासह संपूर्ण मोठा व्लॉग मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन किंवा चॅनलवर व्हिजिट केला तर तुम्ही तो व्लॉग बघू शकता. आणि तुम्ही देखील इथे नक्की या आणि स्वामींच्या ह्या केंद्राला नक्की व्हिजिट करा. दिंडोरी प्रणित असं हे केंद्र आहे. केंद्रामध्ये स्वामी पुण्यतिथीनिमित्त पाठ सुरू होते. सो ओव्हरऑल असा होता आमचा स्वामी पुण्यतिथीचा दिवस, जो संपूर्ण स्वामीमय असा होता. स्वामी सेवेत गेला. त्याचसोबत माझ्या दादाचा वाढदिवस देखील होता, पण तो कामानिमित्त बाहेर गेल्यामुळे आम्हाला ते काही सेलिब्रेट करताच आला नाही, कारण बर्थडे बॉयच घरी नव्हता. तुम्ही देखील माझ्या दादाला खूप साऱ्या ब्लेसिंग्स द्या. सो ओव्हरऑल असा होता आमचा स्वामी पुण्यतिथीचा दिवस, जो संपूर्ण स्वामीमय स्वामी सेवेत गेला. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.